संकल्प समर्पित फाउंडेशनचे संस्थापक व जय हिंद संकल्प सहकारी गृहनिर्माण संस्थेचे मुख्य प्रवर्तक अक्षय गिऱ्हे यांनी केला आमदार अमित साटम यांचा भव्य नागरी सत्कार व स्थानिक महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन. यावेळी आलुवाडी येथील रिचिरिच रिअल्टर्सचे विकासक मुकेश शहा यांनी व इनरव्हील एअरपोर्ट टियाराचे चेअरमन अल्पा शहा यांनी अक्षय गिऱ्हे यांच्या सामाजिक कामाचं कौतुक केलं. तर अक्षय गिऱ्हे यांनी देखील मान्यवरांनी केलेल्या कौतुकामुळे त्यांचे आभार मानले. पाहूया.
नमस्कार, मी नागेश कळगोंडे, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे जुहू डायमंड या इमारतीच्या परिसरामध्ये आणि या ठिकाणी हा परिसर आलूवाडी म्हणून सुद्धा ओळखला जातो. या ठिकाणी अक्षय गिरे जे आहेत, जय हिंद संकल्प सहकारी गृहनिर्माण संस्थेचे वतीने अक्षय गिरे यांनी या ठिकाणी अंधेरी पश्चिम विधानसभेचे थर्ड टाइम आमदार म्हणजे यांनी इतिहास घडवला अशा आमदार अमित साटम यांचा आज भव्य असा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यासोबत आता 14 जानेवारी म्हणजेच मकर संक्रांत गेली, त्या मकर संक्रांतीच्या निमित्ताने विविध ठिकाणी हळदी कुंकू समारंभाचं आयोजित केलं जातं. त्याच अनुसार या ठिकाणी सुद्धा अक्षय गिरे यांनी या ठिकाणी हळदी कुंकवाचा समारंभाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी स्वतः रिची रिच रियालिटीचे डेव्हलपर्स जे आहेत मुकेश शहाजी स्वतः आलेले आहेत. त्यासोबत इनरव्हील क्लबचे एअरपोर्ट टियारा या ग्रुपचे जे चेअरमॅन आहेत, चार्टर चेअरमॅन, ते सुद्धा अल्पना अल्पा शाह या दोघे आलेले आहेत या ठिकाणी. पहिलं तर मी मुकेश शाह यांच्याकडून जाणून घेतो, कारण मुकेश शाह या ठिकाणी जे झोपडपट्टीवासी आहेत त्यांचं स्वप्न आहे आपल्या झोपड्यातून आपल्या इमारतीमध्ये, आपल्या फ्लॅटमध्ये, आपल्या आलिशान घरामध्ये जाण्याचं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी इथे प्रयत्न करतात मुकेश शाह मागील कित्येक दिवसापासून. आता ते इथे डेव्हलपर म्हणून काम करतात, त्यांच्याकडून जाणतो. मुकेश जी, क्या बताएंगे, यहाँ पर आज अक्षय जी ने आमदार अमित साटम जी का भव्य सत्कार का हल्दी कुंकू समारंभ का भी आयोजन किया, क्या बताएंगे?
अक्षय जी वैसे बहुत एक्टिवली इस एरिया में काम कर रहे हैं और हमारे जय हिंद संकल्प के मुख्य प्रवर्तक हैं, चेयरमैन हैं और इन्होंने काफ़ी अच्छे से लोगों के साथ व्यवहार रख के काफ़ी हद तक हमारे जो बेसिक्स प्रोसेस होते हैं स्लम डेवलपमेंट का, उन्होंने साथ दे के उन्होंने अमित जी से अच्छा रिलेशन डेवलप किया है, जिससे हमारा स्लम के अंदर काम भी बहुत आसानी से हो रहा है. तो very thankful to Akshay and his team. पूरी सोसाइटी हमारे साथ मिलके लोगों के लिए मेहनत कर रही है और उनको जल्द से जल्द घर के बदले घर जरूर मिलेगा.
हर एक मुंबईकर का सपना होता है, जैसे हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी ने भी एक सपना देखा था कि हर झोपड़पट्टी जो वासी है उसको अपना सपना पूरा करने का हक है और वो अपना घर जो है झोपड़े से बिल्डिंग में जाए. आप उनका सपना पूरा करने के पहल कर रहे हो, तो कितना कैसा फील?
वैसे देखिए, हर एक के लिए सही हो नहीं पाता है. मैंने पिछली बार भी इनके बारे में कहा था कि शायद ऊपर वाले ने कोई ऐसा आशीर्वाद मुझे दिया है कि ज्यादा से ज्यादा लोग, मेरे हिसाब से 300 लोग हैं यहाँ पे, उनको मैं घर के बदले घर दे सकूं. I specially say pray to the God and thanks to the
जिस तरीके से अक्षय जी यहाँ पर ऑर्गेनाइज करें कार्यक्रम, पिछली बार भी आपको देखा गया था, तो कैसे हम लोग उनके काम को कैसे देखते हैं?
मैंने यही बताया ना आपको कि शुरुआत में ही कि अक्षय जी और उनकी team, specially he is a very good leader, अच्छे लीड करके सबको प्रॉपरली समझा भी देते हैं and everyone understand his language. तो उसकी वजह से सबको मन में शांति भी है कि हमारा काम जो है वो प्रोग्रेसिवली अच्छा हो रहा है.
अक्षयजी यांचं जे क्वालिफिकेशन आहे, म्हणजे शैक्षणिक पात्रता तुम्हाला सांगतो. अक्षयजी यांनी BSc केलंय, त्यासोबत MA केलंय, पॉलिटिकल सायन्स केलंय, त्याच्यासोबत PG केलंय, डिप्लोमा इन इंटरनॅशनल स्टडीज, आणि त्यासोबत असिस्टंट प्रोफेसर आहेत आणि LLB pursue करतात. म्हणजे उच्च शिक्षित असा युवक या ठिकाणी या सहकार सर्वांचं नेतृत्व करतात. माझ्यासोबत स्वतः इनरव्हील एअरपोर्ट टीआरचे जे चेअरमॅन आहेत अल्पा शाह, त्यांच्याकडून जाणू. मैडम, क्या बताएंगे, फिलहाल तो अभी मकर संक्रांत का महोत्सव हुआ है, उसी तर्ज पर यहाँ पर हल्दी कुंकू समारोह का आयोजन किया है.
यहाँ अक्षय जी ने बहुत अच्छा प्रोग्राम किया है. यहाँ हम Inner Wheel Club of Bombay Airport TR की मैं चार्टर प्रेसिडेंट हूँ. जब मेरे ईयर में अक्षय जी ने बहुत सहकार दिया था, हम लोग अंडर प्रिविलेज ये लोगों को हम एजुकेशन देते थे, खाना देते थे, जो उनको एक स्किल देते थे. तो यहाँ जब मैं महिलाओं को साथ में देखती हूँ और इतना बड़ा प्लेटफॉर्म अक्षय जी प्रोवाइड करते हैं, तो महिलाओं में एक एम्पावरमेंट, बहुत शक्ति, वो बहुत अपने महिलाओं आगे आने के लिए प्लेटफॉर्म देते हैं. और आज बहुत ज़रूरी है कि महिलाओं फाइनेंशियल इंडिपेंडेंट हो, इमोशनल इंडिपेंडेंट हो, और इस टाइप का प्रोग्राम करके महिलाओं में आत्मविश्वास बहुत आता है और अवेयरनेस जो बोलती है कि दुनिया जीतने की, वो अवेयरनेस ये फंक्शन इस काइंड ऑफ प्रोग्राम से आती है.
अक्षय गिरे खुद हाईली क्वालिफाइड है, एजुकेटेड है. इस तरह के लोगों को समाज सेवा में आने में मतलब लोग दिक्कत करते हैं, सिर्फ अपना जो स्किल है अपने तक सीमित रखते हैं, तो इस बारे में क्या कहना?
अभी अक्षय जी की जो स्किल है, उसने जो आगे इतना स्लम के लिए सबके लिए कर रहे हैं, तो मेरा मानना है कि ये जो अभी क्लीन क्लीन फील्ड हो रहा है, जो गवर्नमेंट क्लीन हो रही है, ये काम ठीक, तो अक्षय जी से बहुत सारे लोग इंस्पायर हुए कि मुझे लगते हैं. हम भी उससे इंस्पायर है. हमारी भी क्लब का छोटा बड़ा काम बहुत करती है, लेकिन जब अक्षय जी इतने एडुकेटेड है और हम उनको देखते हैं, तो हम भी इंस्पायर होकर और बहुत ज़्यादा समाज में जागरूकता लाने की कोशिश करते हैं और अक्षय जी अच्छा काम जागृति विद इक्वालिटी करते हैं, तो वो बहुत बहुत बड़ी बात है.
म्हणजे अक्षय गिऱ्हेंनी स्वतः अल्पा शाह मॅडम जे आहेत त्या स्वतः इन्स्पायर म्हणून सांगतात. अक्षयकडून जाणून घेऊ. अक्षय, 2 in 1 programme, एक तर हळदी कुंकू, त्यासोबत अंधेरी पश्चिम विधानसभेचे आमदार अमित साटम यांचा भव्य नागरिक सत्कार, दोन्ही कार्यक्रम एकत्र केल्याचं कारण काय?
पहिले तर साटम साहेबांचा इथे भव्य मतांनी विजय झालाय आणि एक कार्यसम्राट आमदार म्हणून ते आपल्या कार्याच्या बळावरती निवडून आले. त्यांनी प्रत्येक गोरगरीब जनतेच्या कामावरती लक्ष दिलेलं आहे आणि त्यांच्यापासून आम्ही इन्स्पायर झालोय. आज त्यांनी आम्हाला हा इतका मोठा प्लॅटफॉर्म दिलेला आहे. आज आमच्यासारख्या एज्युकेटेड मुलांना त्यांनी प्रोत्साहन देऊन या प्लॅटफॉर्मवरती उभं केलंय की आपणही समाजकारणात आलं पाहिजे, समाजाचं भलं करून समाजाचं जसं बेनिफिट करता येईल त्यासाठी कार्य केलं पाहिजे. त्यासाठी मी साटम साहेबांचा खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठी असाच राहील आणि आम्ही असंच समाजाच्या उद्धार करण्यामध्ये सफल राहू ही एक प्रार्थना म्हणतो.
या ठिकाणी स्वतः अल्पा शाहनी तुमचं कौतुक केलं, रिची रिच डेव्हलपर्सचे स्वतः विकासक मुकेश शाह यांनी तुमचं कौतुक केलं, एवढ्या मोठ्या व्यक्तीने कौतुक केलं, कसं वाटतं?
सर, मी खूप लहान व्यक्ती आहे. आज मुकेश शाह सरांसारखे व्यक्ती आहेत, अल्पा शाह सारखे मॅम आहेत, त्यांनी माझं कौतुक करणं हे माझ्यासाठी खूप म्हणजे मला प्रसन्न वाटतं की हा खूप मोठी गोष्ट आहे की माझ्यासारख्या लहान व्यक्तीला त्यांनी इतका चांगला प्लॅटफॉर्म दिला. त्यांनी आम्हाला हे समाजकारणामध्ये आणलं. त्यांनी आम्हाला एका मार्गाने, चांगल्या मार्गाने काम करायचं, समाजासाठी काम करायचंय, समाजातील दीनदुबळ्या समाजाबद्दल काम करायचं, त्याची आम्हाला ताकद दिली. आणि महत्वाचा मुद्दा मी हा मांडेन की आज प्रजासत्ताक दिन आहे, 26 जानेवारी. आज खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आपल्या भारत देशामध्ये लागू झालं. आज त्या संविधानाने आम्हाला ताकद दिली आहे. त्याच्यामुळे आज आमच्यासारख्या गोरगरीब घरातली मुलं इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्म पर्यंत पोहोचू शकतात.
तर ते माझ्यासोबत या ठिकाणचे कार्यकर्ते ज्यांनी आयोजन केलं या कार्यक्रमाचं, जय हिंद संकल्प सहकारी गृहनिर्माण संस्था, त्याचे मुख्य प्रवर्तक आहेत अक्षय गिरी आणि त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. म्हणजे एकाच वेळी दुग्ध शर्करा योग, म्हणजे या ठिकाणी हळदी कुंकूचा समारंभ आणि अंधेरी पश्चिम विधानसभेचे आमदार ज्यांनी इतिहास घडवला अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये हॅट्रिक मारून, त्या आमदारांचा सुद्धा भव्य असा नागरी सत्कार सोहळा. तो तसे ते सांगतो मी नागेश काजगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.